अध्यक्ष आणि या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष निलेश गायकवाड, महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीचे संयोजक आणि प्रख्यात लेखक विचारवंत डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी आणि पत्रकार मित्रांनो, आत्ताच या संमेलनाचे स्वागताध्यक्ष निलेश गायकवाड यांनी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे यावर्षीचं साहित्य संमेलन हे सहावं संमेलन आहे आणि 5 संमेलनांच्या अनुभवातून, 5 संमेलनांमधनं झालेल्या प्रयोगातून आता संयोजन समिती अशा निर्णयाला आली आहे की नव्या वळणावर हे संमेलन गेलं पाहिजे आणि म्हणून सहाव्या संमेलनापासून एक प्रकारचा ट्रॅक बदलून नवीन पद्धतीने संमेलन आपल्यासमोर येत आहे. भूतानला ते होणार आहे आणि त्याचे अध्यक्ष संजय आवटे हे प्रख्यात मीडियाकर्मी असणार आहेत. संजय आवटे यांच्याविषयी आपण सगळे जाणता की बराक ओबामा बदलत्या जगाचा सक्सेस पासवर्ड, त्याचबरोबर नव्या जगाचं नवं आकलन, कला कल्पतरूंचे आरव, पाकिस्तान लष्करी सत्तेचे अथरंग अशा पुस्तकांचे ते लेखक आहेत आणि डॉक्टर श्रीराम लागू यांच्यासोबत त्यांनी कलात्मचं संपादन सुद्धा केलेलं आहे. आज साम टीव्हीचे संपादक म्हणून, आवाज महाराष्ट्राचा या कार्यक्रमाचे संयोजक म्हणून ते आपल्याला सगळ्यांना परिचित आहेत. त्यांची निवड या संमेलनाच्या अध्यक्षपदी करण्याच्या मागची भूमिका ही आहे की यापुढची सगळी संमेलनं ही विशिष्ट विषयांना वाहिलेली, विशिष्ट क्षेत्रावर भर देऊन आयोजित करायची असं संयोजन समितीने ठरवलं. त्यासाठी आधीच्या 5 संमेलनांचा अनुभव, त्यातनं निघालेले निष्कर्ष याचा उपयोग झाला आणि आता असं ठरलंय की माध्यमांना वाहिलेलं हे संमेलन असेल. त्यामुळे print media, electronic media, social media या संबंधितलं जगातलं आत्ताचं बदलतं रूप, मराठी समोरची या निमित्तानं असलेली आव्हानं, मराठी माणसांचं या क्षेत्रातलं योगदान या संबंधामध्ये या क्षेत्रातले मान्यवर या संमेलनामध्ये बोलतील. त्याचं सगळं स्वतंत्रपणाने स्वरूप ठरवून आम्ही कार्यक्रम पत्रिका आपल्यासमोर लवकरच आणू, ती प्रक्रिया चालू आहे. पण एक गोष्ट नक्की की मराठी भाषा समृद्ध करण्यामध्ये जीवनाची वेगवेगळी क्षेत्र समृद्ध करणाऱ्या लोकांचं फार महत्त्वाचं योगदान आहे. माध्यमकर्मी आहेत, रंगकर्मी आहेत, शेती आहे, उद्योग आहे, व्यापार आहे, त्याचबरोबर विधी आणि कायदा या क्षेत्रातल्या लोकांचं योगदान, वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांचं योगदान, अशा विविध क्षेत्रातल्या लोकांनी मराठी भाषा समृद्ध आणि श्रीमंत केली आहे, मराठी जग श्रीमंत केलं आहे आणि त्यांचं भरीव योगदान पुढे यावं म्हणून यापुढची प्रत्येक संमेलनं ही एकेका विषयाला, एकेका क्षेत्राला वाहून घेऊन त्यातलं अतिशय सखोल आणि चौफेर अशा प्रकारचं चिंतन मराठी समाजासमोर यावं हा या संमेलनाचा इथून पुढचा हेतू असेल. त्यामुळे आगामी संमेलनं ही आत्ता माध्यमांपासून सुरुवात करून कृषी, उद्योग, व्यापार, संगीत, नाट्य, चित्रपट, कला, कायदा अशा वेगवेगळ्या क्षेत्रांना वाहिलेली ती क्षेत्र असतील, संमेलनं असतील आणि त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ त्या त्यावेळी अध्यक्ष असतील आणि त्याच्यात भाग घेणारे सुद्धा 90-95% लोक हे त्या क्षेत्रातले असतील. विशेषतः तरुणाईला त्याच्यामध्ये जास्त प्रतिनिधित्व मिळावं म्हणून यावर्षीचे अध्यक्ष संजय आवटे हे तरुण आणि उमदे अशा प्रकारचे या क्षेत्रातलं अतिशय अनोखं नाव, महत्त्वाचं नाव म्हणून त्यांची निवड झाली आहे एकमताने. संजय आवटे यांचं अभिनंदन करत असताना मला या निमित्तानं फक्त एवढंच सांगायचं आहे आणि पुढची सूत्र आमचे सांस्कृतिक आघाडीचे संयोजक प्रसिद्ध विचारवंत डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांच्याकडे द्यायचे आहेत. नोंदवायचं ते एवढंच की आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मराठी जगातल्या 220 पैकी 120 देशांमध्ये बोलली जाते. मराठी बोलणारे लोक आता जगातल्या 120 देशांपर्यंत पोहोचलेत आणि अभिजात दर्जा मिळण्याच्या संबंधामध्ये जो आपण अहवाल सादर केला आहे त्याच्यामध्ये याचे सगळे पुरावे आपण दिलेले आहेत की जगातल्या 20,000 भाषांमधली मराठी 10व्या क्रमांकाची भाषा आहे. इतकी समृद्ध आणि श्रीमंत भाषा, अमृतातेही पैजा जिंकणारी तुमची आमची भाषा, या भाषेतल्या संमेलनाच्या निमित्तानं जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्राचं प्रतिबिंब भाषा आणि साहित्यामध्ये पडावं आणि त्याचं सखोल चित्रण दर्शन घडवणाऱ्या लोकांना स्टेज मिळावं, त्यांनी आव्हानांच्या संबंधामध्ये, बदलत्या जगासंबंधामध्ये आणि जगाबरोबर आपलं नातं अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी काय करायला हवं याच्यावर बोलावं, अशा हेतूने हा ट्रॅक बदलून हे सहावं संमेलन आपल्यासमोर येत आहे. 5 संमेलनांच्या बद्दलची माहिती आपल्याला आहे.